पाठी सर्वांनी आपल्या विकासासाठी आपल्या गावासाठी आपलं गाव कस मोठ होईल आजीदा जसं बारामती घडवलं तस दादांची डवलदाची इच्छा आहे की आपलं गाव बारामती सारखंच तयार व्हावं हे शब्द ही दादांनी धवनशे मोहिते पाटलांना दिलेला आहे तरी आपल्या गावाच्या विकासासाठी सर्वांनीच दादाले साथ द्यावी दादाच्या पाठीमाग उभं राहावं कारण दादांना आपण एक चान्स सगळ्यांनी द्यावं विकासासाठी बघा तुम्ही एक चान्स दिल्यानंतर गाव कायमस्वरूपी दादांच्या पाठीमागं उभं राहिला असे मला असं वाटतंय का तर दादा विकास शंभर टक्के विकास करणार आहेत तुम्हाला माहितीये ह्याच्या आधी विकास झाला का नाही झाला कारण दादाला संधी दिली दादा फक्त विकासच करणार आहे आपलूजचा त्यांचं टार्गेटच आहे आणि आजी दादानी दादांना शब्द दिलेला आहे की आपलुज हे मी बारामती करून दावे असं त्यांना शब्दही दिलेला आहे त्याच्यामुळं येणाऱ्या दोन तारखेला येणाऱ्या दोन तारखेला आपले घड्याळ्याचे चिन्ह दाबून तीन पटना आहेत एक नगराध्यक्षासाठी आहे आणि उद्या दोन नगरसेवक साठी आहे तर तिन्ही बटन दाबून तिन्ही बटनावर गड्याच्या चिन्हावर बटन दाबून आपले आदित्यदा पवार साहेब व अकलूचे धवलचे मोहिते पाटील यांना प्रचंड बहुमताने विजय करावं आणि आपले नगराध्यक्ष म्हणून आपले नगराध्यक्ष म्हणून दिव्यांनी रास्ते आहे अतिशय <coughs> गरीब परिस्थितीतून एकदम गरीब परिस्थितीतून रास्ते साहेबांनी त्यांना शिक्षण देऊन त्यांना वकील बनवलेलं आहे तर ते गरीबीतनं वकील झालेले आहेत तर पुढचे बोलतात सुशिक्षित विशिक्षित आहे असू द्या पण गरिबीलाच किंमत द्यावं असं माझं म्हणणं आहे आणि नगराध्यक्ष आपले रास्ते वकिलांनाच करावं एवढंच बोलतो थांबतो जय <laughs> दो नो अध्यक्षपदासाठी उभी असलेली ॲडव्होकेट दिव्यानी सुधीर रासते ही माझी मुलगी आहे सध्या ती मुंबई हायकोर्टामध्ये प्रॅक्टिस करते अत्यंत हुशार तडकदार माझी मुलगी असली म्हणून मी तिचा प्रशंसा करत नाही ती अत्यंत हुशार अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत मुंबईमध्ये पाच वर्ष जाऊन तिने मुंबईतच शिकली आणि त्याच ज्या ठिकाणी साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या कॉलेजचे प्राचार्य होते जी एन सी कॉलेज जे भारतातलं दोन नंबरचं कॉलेज आहे दोन हजार कॉलेजमधलं दोन नंबरचं कॉलेज आहे ते त्या ठिकाणी शिकून ते ह्याच्यामध्ये आले काय मेरिट मेरिटमध्ये येऊन ती आज या ठिकाणी वकील दोन वर्षाला प्रॅक्टिस हायकोर्टात करते अशी खरंजार सुद्धा काम करते अशी मुलगी या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी पदासाठी हो घेऊन उभा केलेली आहे त्याचबरोबर आपल्या वर्गातील रणजित शेजी देशमुख साहेब आम्ही त्यांना रणजित दादा म्हणतो कधी रणजित वाघा म्हणतो त्यांचं पण काम अत्यंत संयमी आहे अत्यंत संयमी नेतृत्व पण परफेक्ट ने नियोजन असतं शांतपणे अर्थ परफेक्ट काम करतात आणि त्यांना सुद्धा लोकांच्या आर्य माहिती आहे गेले दोन मध्ये निवडणूक लढत आहेत ग्रामपंचायती त्यांनी निवडणूक लढली होती अशा या काढीच्या आपण आपल्या शहरात येतच राहतो एक अशा इथले स्थानिक असलेले उमेदवार आहेत त्यांना तुमच्या संशाची जाण आहे त्यामुळं या सर्व उमेदवारांना तुम्हाला सांगतो बघ जिथे घाटायला दिसत बटन दावा एवढी विनंती करतो आणि यानंतर जी विनंती रंजित द्यायला करतो की आपण या ठिकाणी बोला मी जबाबदारी करून सर्व वाजतात प्रचार करतात प्रचार करतोय इथं आपल्यामध्ये विकास झाला विकास झाला असं म्हणतात परंतु जर विकास झाला असता तर तीन तीन पॅनल एवढा विरोध दिसला असता का ही एक महत्वाचं मुद्दा हो आहे आणि आपण असे बऱ्याच समस्या आहेत महिलांना रेशन मिळत नाही रेशन कार्ड बऱ्याच जणांचे बंद झालेले आहेत तिथली का करा बऱ्याच जणांना गटरीची सोय नाही इथल्या काही गटरी बंद <coughs> आहेत आठ आठ दिवस पाणी येत नाही आणि प्रत्येक घरपट्टी त्याला त्या घरपटीवर व्याज बसवतात पुन्हा शिक्षण कर बसवतात टॅक्स म्हणजे दंड वाढवतात इतका आपट खर्च घेतात परंतु सोय तशी काय नाही इतर वार्डामध्ये सार्वजनिक शौचालय नाही महिलांना पुरुषांना मोतारीची सोय होती पहिले मोतारे होते ते इथले पाडून टाकलेले आहेत आणि मोपाट जनावरे घाण प्रत्येक पाईप असं काही ठिकाणी गटून गेलेलं आहे येताना जाताना आले रस्त्यावर पाईप टाकले आहेत त्याच्यावर मोठी गाडी सुरूात ती खाली गाठते सगळे रस्ते फोडून खराब करून टाकलेले आहेत इतक्या समस्या आहेत की नक्त आश्वासन देण्या काम करायचं नाही विकास झाला विकास झाला एवढंच सांगायचं पण काही विकास झाला नाही इथल्या लोकांना माहिती आहे इथले नागरिक पण मला म्हणले की तुम्ही उभा राहा तुम्ही लढा एक नाही दिवस तुम्हाला यश येईलच तसे आज दिसून येते की शंभर टक्के ह्या वार्डातून सर्व पॅनल आपला निवडून येईल तरी सर्वांना एक विनंती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आमच्या पॅनलचं चिन्ह आहे घड्याळ घड्याच्या चित्रासमोरील बटून दाबून बहुमताने आमच्या पॅनलला विजय करावा ही विनंती यानंतरची विनंती आहे सन्माननीय चंद्रकुमारजी साहेब आपण या ठिकाणी या सगळे मार्गदर्शन करावं या भागातील तमाम आपल्या आपलुसकर बंधू भगिनी आणि वडीलधारी मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या घड्याळाच्या चिन्हाच्या प्रचारासाठी ही कॉर्नर सभा आयोजित केलेली आहे आपल्याला भेटण्यासाठी आपल्याशी बोलण्यासाठी आपले सर्वांचे नेते आदरणीय धवलसीय ताते एकमेक आदरणीय धवनशी म्हैसे पाटील या ठिकाणी आलेले आहेत या ठिकाणी या निवडणुकीमध्ये रामदासजी आठवले साहेब केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री यांच्या रिपब्लिकन पक्षानं दवलदादांना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या घटना चिन्हाला या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे आम्ही सगळी नेते मंडळी या ठिकाणी दवलदादांच्या बरोबर या ठिकाणी काम करतोय आमचे राज्याचे युवक आघाडीचे उपाध्यक्ष किरण धानजे आमचे अकलूचे अध्यक्ष आपले अकोलूचे वतनदार आहेत आजी मोरे अजित मोरे मोरे म्हणजे गावचे वतनदार आहेत ते आपल्याबरोबर आहेत या ठिकाणी आमचे योग आघाडीचे प्रवीण साळवे मुस्लिम आघाडीचे अक्षपका मो सर्व नेते मंडळी आमचे मालिकराजू मिसाळ आमचे मित्र अण्णासाहेब सर्व या ठिकाणी मी आपल्याला एवढीच विनंती करतो आम्ही सगळी साठ वर्षाची झालोय आहे आमचा जन्म झाला आपण बी सगळी आपलूजकर मंडळे आयुष्यभर निवडणुका आल्या निवडणुका गेल्या आपण मतदान केलं आपण लोकांना निवडून दिलं पण ही निवडणूक अत्यंत वेगळी निवडणूक आहे एक ऐतिहासिक निवडणूक आहे आशिया खंडातल्या सगळ्यात मोठ्या ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपालिकेत झालेलं आहे आणि नगरपालिकेची ही पहिली निवडणूक आहे त्यामुळे नगरपालिकेला आपण पहिल्यांदा या ठिकाणी मतदान करतो आपण नगर परिषदेला आम्ही आपल्याला एवढीच विनंती करतो की आपण दरवर्षी वेगळं वेळ दरवेळेला वेगळं मतदान केलेलं आहे या वेळेला आपल्याला तीन मतं देण्याचा अधिकार आहे एका मतदाराला तीन मतं देण्याचा अधिकार आहे आपल्या भागातल्या दोन नगरसेवकांना आपण मत मत देऊ शकतो आणि तिसरं जी मतं आहे ते आपण नागराध्यक्ष पदाचे जे आपले उमेदवार आहे आपण त्यांना ते मत देऊ शकतो आता आपल्या भागामध्ये आमच्या देशमुख वहिणी आहेत आणि आमचे बाबा जावेद जावेद बाबा तांबोळे आहेत शेजारीच आमच्या आमच्या पाटकऱ्यांचं घरानं आम्ही ओळखतो त्यांना तर ते आमच्या आहे गायकवाड या ठिकाणी उभा आहे आणि दुसरं कोण रणजित रणजित शे देशमुख या ठिकाणी आहे ने ने तर आपण घड्याळाच्या चिन्हासमोरील तिन्ही बटन दाबून या ठिकाणी आपण त्यांना प्रचंड बहुमतानं विनंती करायची आहे मी आपल्याला एवढंच सांगेन की उमेदवाराची जर तुलना आपण या ठिकाणी केली तर रणजितसिंह देशमुख आपल्याला माहीत आहे हा श्रीखाव देशमुखांचं नाव आहे सामान चौकातलं देशमुखाचं आदरणीय आदर्श घराणं आहे आणि अत्यंत चारित्र्यसंपन्न ते घराणं आहे कधी वाथरट वागलं नाही चुकीचं वागलं नाही कोणाबरोबर भांडण केलेलं नाही सगळ्या जाती धर्माच्या लोकांबरोबर गुन्हा राहिलेले आहे मी देशमुख आहे म्हणून काही वेगळं कधी ती वागलेले नाही सगळ्या लोकांशी मिळून मिसळून वडील बी राहिले तुम्ही बी सगळे राहिला आणि आदरणीय वैनिसाहेबी या ठिकाणी उभा आहे आणि दुसरे आपले बाबा या ठिकाणी जावेद बाबा या ठिकाणी आहे आमचे पाटकऱ्याच्या घराण्यातली चांगली मुलगी आमची वैशालीताई आहे हे सगळे आदर्श आणि चारित्र्य संपन्न उमेदवार आहेत या सगळ्या उमेदवारांनी कधी गांजाचा धंदा केला नाही कधी दारू विकली नाही कधी मटका घेतलेला नाही आपल्याला माहीत आहे गांजाचा धंदा करणारी बरीच मंडळी अलीकडल्या काळामध्ये निवडणूक लोकांवर राहतात आणि पैसे जेव्हा मतं मागतात आणि लोकांना वेढत करण्याचा धंदा करतात त्यामुळं आपल्याला चुकीचा व्यवसाय करणारे बेकायदेशीर धंदे करणारे गांज्याचे धंदे मटक्याचे धंदे दारूचे धंदे करणारे असले कुठलेही उमेदवार आपल्याला अजिबात या ठिकाणी निवडून द्यायचे नाही आपल्याला आदर्श आणि चारित्र्य संपन्न आणि घरंदाज उमेदवार आपण बघितलं आपले उमेदवार या ठिकाणी घरंदाज आहेत आदर्श उमेदवार आहेत आणि चारित्र्य संपन्न उमेदवार आहेत अशा उमेदवारांनी अशा उमेदवारांना जर आपण या ठिकाणी निवडून दिलं तर या ठिकाणी बरं होईल आपला जर पॅनल सोडला तर समोर उभा राहिलेल्या दोन्ही पॅनलचे उमेदवारांच्या तुलनेनं आपले उमेदवार या ठिकाणी चांगले आहेत दादा खरं तर सामानचं हे या गावचं ना काय विजय चौकानंतर रामायण चौकाचं नाव अकलूजमध्ये घेतलं जायचं आई आपलायच्या दर्शनाला जाताना रामायण चौकातूनच इथं आपण सगळे अकलूजकर मंडळी या ठिकाणी जायचो या ठिकाणी नवरात्र शक्ती मंडळ असतं आणि एक आदर्श हा भाग आहे परंतु गेले अनेक वर्षी आपण मतदान करून सुद्धा हा भाग अतिशय वसाळ राहिलेला आहे अतिशय दुर्लक्षित राहिलेला आहे या भागाचा मानाव तसा या ठिकाणी विकास झालेला नाही अत्यंत छोट्या छोट्या या भागामध्ये गटरीचा प्रश्न सुटू शकत नाही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे या भागामध्ये आमच्या या बहिणींना फ्लूच्या लोकांवर दादागिरी करण्याचा फ्लूच्या दा। लोकांवर दादागिरी करण्याचा दा प्रयत्न करतोय अकलूजचे लोक असे गुंड आहेत असं म्हणतोय अकलूजमध्ये लय दादागिरी चालते अकलूजमध्ये प्रचंड दहशत आहे गुंडगिरी असं म्हणतो म्हणजे आपल्या चांगल्या गावाला बदनाम करण्यासाठी जर एक माणूस बीडवरून येतो आणि इथं जर आपल्या गावाला बदनाम करत असेल तर त्या माणसाला आपण मता या ठिकाणी धडा शिकवण्याचं काम केलं पाहिजे अशी माणसं पुन्हा आपलीच मध्ये या ठिकाणी येणार नाहीत आणि त्याने उभा केलेली चुकीची माणसं या ठिकाणी निवडून येणार नाहीत अशा पद्धती देणारं गाव एक आदर्श गाव आदर्श गाव असं गाव, गाव या ठिकाणी दादांना या ठिकाणी निर्माण करायचंय आणि हे करणं माझ्या दृष्टीनं या ठिकाणी काय अवघड नाही एकदम सोपी गोष्ट आहे कारण आपले नेते अजितदादा पवार या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे ते अर्थमंत्री आहेत महाराष्ट्राचा सगळा खजिना आणि सगळा पैसा या ठिकाणी त्यांच्या हातामध्ये आहे ही जर निवडणुकीमध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला या ठिकाणी जर विजय केलं आणि धवन नेतृत्वाखाली जर आपला पॅनल या ठिकाणी निवडून आला तर मी आपल्याला एवढं सांगतो की पाच वर्षामध्ये आपला कुठलाही प्रश्न या ठिकाणी शिल्लक राहणार नाही आपला पॅनर जर निवडून आला आणि आपले जर प्रश्न शिल्लक राहिले तर पुन्हा पाच वर्षानंतर आम्ही मतं मागायला आपल्याकडे येणार नाही अशा पद्धतीचा शब्द दादाने आपल्याला या गावाला दिलेला आहे त्यामुळं मी आई वडिलांना बहीण भावांना या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो की एका ऐतिहासिक निवडणुकीमध्ये आपण या ठिकाणी मतदान करणार आहे फक्त विकास करतो विकास करतो अशा पद्धतीची भाषा वापरून जर अनेक वर्ष परंपरेनं हा भाग हा रामायण चौक हा परिसर आमचे ते का काजी गल्ली वगैरे ही जर सगळं असत राहणार असेल या भागाचा विकासच पडणार नसेल ही भाग जर दुर्लक्षितच राहणार असेल आणि जगाच्या मानानं जर आपण खूप पाठीमाग विकासाच्या बाबतीमध्ये राहणार असेल तर आपल्याला शंभर टक्के मी हात जोडून विनंती करतो आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं की या वेळेला तुम्हाला बदल करावा लागेल आपल्याला ठरवावं लागेल या वेळेला बदल करावा लागेल दवलदादांसारखा एक अत्यंत धाडशी अत्यंत कृतिशील आणि एक जगाच्या स्पर्धेमध्ये एकविषयी शतकातलं एक आदर्श गाव बनवणारं स्वप्न ज्यांनी घेऊन या ठिकाणी या निवडणुकीमध्ये दादा उतरलेले आहेत आपल्याला माहीत आहे की प्रतापसिंह मोहिते पाटील वारले आणि एकच मुलगा प्रतापसिंह मोहिते पाटलाला दवलदादा एकच मुलगी धनुताहेबताचं लग्न झालं आणि दवलदादा एकटे पडले आई साहेब एकट्या पडल्या आणि हे घर असं एकटं पडलं असताना सुद्धा स्वतःच्या जीवाची स्वतःच्या कुटुंबाची परवा न करता आई आणि धवलदादा ही मायलेत्र आपल्यासाठी घराच्या बाहेर पडली वडिलाच्या मृत्यूचं दुःख त्यांनी विसरलं आणि हे गाव माझं आहे या गावाचं सगळं कुटुंब माझं आहे प्रतापसिंह मोहिते पाटलांनी जे ह्या गावावर प्रेम केलं ते प्रेम मी सुद्धा प्रतापसिंह मोहिते पाटलाचा मुलगा म्हणून मी या गावावर करून या गावाचा विकास करून दाखवी अशा पद्धतीची एक चांगली भावना धवलदाजांनी आणि त्यांच्या आईने या ठिकाणी घेतलेल्या आहे त्यामुळं प्रतापसिंह मोहिते पाटलाचाही रक्त आहे प्रतापसिंह महितेपाटलाचा एक फुलते एक मुलगा आहे आणि हा प्रतापसिंह मैते पाटलाचा मुल मुलगा आपल्या पत्नीला घेऊन आपल्या आईला घेऊन या ठिकाणी तुमचं भलं व्हावं तुमचं कल्याण व्हावं गावाचा विकास व्हावा तुमच्या अडचणी सुटाव्या म्हणून घरादाराचा परवा न करता आई वडील आणि दादा या ठिकाणी गावामध्ये रात्रंदिवस एक करून फिरताय त्यामुळं अशा एक धाडशी नेतृत्वाला आपल्या मुलाला आपल्या भावाला या ठिकाणी आपण आशीर्वाद देऊन खंबीरपणानं त्यांच्या पाठीमागे उभा राहून घड्याळाच्या चिन्हासमोरील तिन्ही बटनं दाबून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे उमेदवार जे धवनदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी उभा राहिलेले आहेत त्यांना प्रचंड बहुमतानं विजय करावं एवढी आपल्याला मी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद आणि मी विनंती करतो आपले सर्वांचे नेते ज्यांनी आपलूच्या विकासाचं एक नवं स्वप्न बघितलेलं आहे आणि आप आपलूच्या विकासाची नवीन आशा आणि शेवटची आशा म्हणून आपण ज्यांच्याकडे बघतोय हे आदरणीय डॉक्टर धवलशिह मोठे पाटील यांनी आपल्या या सभेला संबोधित करावं अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना विनंती करतो पाकलोज नगर परिषदेच्या या पहिल्याच निवडणुकीसाठी राष्ट्रवादी अजितादा गटाच्या उमेदवार ॲडव्होकेट राष्टे आणि रंजित भैया देशमुख जावेद भाई या सगळ्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज वैशाली गायकवाड या सगळ्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज समोर आम्ही उभं आहे या सर्व उमेदवारांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे नेते सन्मान्य केंगारसाहेब साहेब मोरे साहेब हे सगळ्यांनी पाठिंबा दिल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार मानतो खरं म्हणजे अकलूसची ही नगरपरिषदेची निवडणूक जरी असली तरीसुद्धा इतके वर्ष मूलभूत सुविधांच्या अभावापोटी अकलूसची जनता प्रत्येक प्रभागामध्ये वॉर्डमध्ये अतिशय त्रस्त झालेली आहे <coughs> ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या वेळेस या सर्व अडचणींना तोंड देण्यासाठी या सर्व अडचणीतून बाहेर काढण्यासाठी सातत्यानं अकलूसच्या जनतेच्या प्रश्नांना वाचा पडण्यासाठी त्या ठिकाणी प्रस्थापितांच्या विरोधात निवित जनसेवा संघटनेचं सक्रिय लढा हा जनतेच्या बाजूने आजपर्यंत राहिलेला आहे नगर परिषद होत असताना जी मूलभूत सुविधा आपल्याला पाहिजे रस्त्याचा विषय आहे गटरांचा विषय आहे शौचालयांचे विषय आहेत अजूनसुद्धा आपल्या अकृतमध्ये बऱ्याच लोकांना आधार कार्ड मिळत नाही त्याच्यावर धान्य मिळत नाही अशा अनेक समस्यांना आपल्या जर सोडवायच्या असतील तर मला वाटतं अजितदादांसारखा कमक्या नेता ज्याला विकासाची दिशा आणि विकासाच्या मुद्द्यावर जे नेत्याचा नेहमीच एक मनमोकळे स्वभाव आणि सहकार्य विकासासाठी असते अशा अजितदावांच्या हातबळकट करण्यासाठी त्या सर्व उमेदवारांचं चिन्ह आहे गडाळ त्या घड्याळासमोरील बटन दाबून त्यांना विजय करावी हे विनंती ना या नावाने करण्यासाठी आज आम्ही आपल्यासमोर उपस्थित आहे या निवडणुकीमध्ये तीन पॅनल आहेत दुसरे दोन्ही पॅनलला आजपर्यंत नेहमी सत्ता या अकृषच्या जनतेने दिलेली आहे मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये भाजपचे दोन आमदार या तालुक्यामध्ये सक्रियपणे सत्तेमध्ये काम करत असताना देखील अकलूच्या जनतेकडं दुर्लक्ष करण्याचं पाप या ठिकाणी या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि आज आपण पाहतो आहे की प्रचाराच्या निमित्तानं हीच मंडळी आपल्याच्या जनतेला आव्हान करतायत की आम्हाला सत्ता ते आम्ही त्या ठिकाणी विकास करू मला आवर्जून जनतेला सांगायचं की पुढच्या वेळेस ही मंडळी परत आल्यावर तुम्ही त्यांना जाब विचारला पाहिजे की मागच्या वेळेस आम्ही याच अशा भूलतापांना बळी पडून तुम्हाला या ठिकाणी अकलूसची सत्ता त्या ठिकाणी दिली होती अकलूसची आमदारकी या अकलूसच्या जनतेनं अशा खोट्या भूलतापांना बळी पडून त्या ठिकाणी आमदारकी हे भाजपच्या उटीमध्ये टाकले होते पण काय झालं गेल्या पाच वर्षामध्ये भाजपचे माजी आमदार सन्मान रामभाऊजी सातपुते साहेब अकलूजकडे फिरतले सुद्धा नाही आणि आज आम्ही ऐकतोय सभेच्या माध्यमातून अकलूजमध्ये दहशत होती अकलूजमध्ये विकास कार्याचा अभाव आहे अशा अनेक मुद्दे त्यांनी त्या ठिकाणी मांडले खरं म्हणजे अकलूजच्या जनतेने तुम्हाला निवडून दिलेला असताना अकलूजचे ह्या मूलभूत सुविधा सोडवणं ते आक्रूसच्या आमदार या नात्याने आपलं काम होतं पण आपण सोयीनुसार त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं आणि आक्रूसच्या जनतेला सत्तेमध्ये असताना वाईट टाकायचं काम हे पाप त्या ठिकाणी आपण केलं ना आज खऱ्या अर्थाने आपल्याला आप हक्क नाही आक्रूसच्या जनतेला आज मत नाही दुसरे आमदार या त्याक्रूसचे सुपुत्र सन्मान्य रणजितसिंह मोलते पाटीलजी यांनी सुद्धा आपलूसचे सुपुत्र असून सुद्धा आपलूसच्या जनतेकडे दुर्लक्ष केलं हे दुर्दैवी बाब असून सुद्धा आज आपण पाहतोय की सातत्यानं ज्यांच्या हातात ग्रामपंचायत आहे आज तीच सुद्धा परत म्हणतात आम्ही आपलूसचा विकास करू देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आपलूजची ग्रामपंचायत माहिती पाटलांनी तयार आहे आज गेले पंधरा वर्ष आपण पाहतोय की मोखे पाटील कुटुंबातलं कोणी ना कोणी आप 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 जर आपलूसचं सरपंच नाही तर उपसरपंच या पदावर विराजमान आहे असा असताना देखील आपलूसच्या जनतेच्या प्रश्न अजूनसुद्धा मूलभूत प्रश्नांसाठी झगडावं लागतोय ही दुर्दैवी स्थिती आपलूजमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये आपल्याला पाहायला मिळते त्यामुळे जर सत्ता असताना आपण काय करू शकला नाही तर आज तर आपण विरोधी पक्षामध्ये बसलेला विरोधी पक्षामध्ये आपण अकलुशच्या विकासासाठी लागणारा कोट्यात रुपयाचा निधी कसा आणणार याचं खरं पहिलं उत्तर आपण या ठिकाणी अकलुशच्या जनतेला दिलं पाहिजे आज आम्ही जसं ठामपणे सांगतोय की आमचे नेते आदरणीय अजितदादा साहेब हे या देशाचे या राज्याचे अर्थमंत्री आहेत उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की अजयदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आपलूजला जनतेचे जे प्रत्येक प्रभागात मूलभूत प्रश्नांसाठी जो निधी लागणार आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणात सगळ्या हाताने आजीदादा आम्हाला त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून देतील आजी ख्याती आपल्या सगळ्यांना माहीत आहे शब्द पाहणारं नेता म्हणून आजीदाची एक ओळख आहे विकासांच्या विकासाच्या कामांसाठी नेहमीच आजीदादा सक्रिय होऊन त्या ठिकाणी प्रश्न सोडवण्यासाठी वेळ देतात अशा नेत्याच्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही या चिन्हा समोरील बटन दाबून या उमेदवारांना विजयी करून अजितवाद्यांच्या माध्यमातून विकासाची गंगा परत एकदा अफलूसच्या नगरीमध्ये आणण्यासाठी आपल्याला आवाहन करण्याची ठेव तसं विरोधकांकडे एकतर विरोधी पक्षातले नेते विरोधी पक्षाची काय अवस्था आहे ते स्वतःच त्यांनी अनेक वेळा अर्ज देऊन सांगितले अधिकारी आमचा ऐकत नाही निधी आम्हाला मिळत नाही अशा परिस्थितीमध्ये आपलूच जा आपलूससाठी निधी तुम्ही कसा आणणार असा हा प्रश्न आहे आणि दुसरं पॅनल आहे भाजपचं भाजपला सुद्धा आमचं आव्हान आहे की तुम्हाला सत्ता या ठिकाणी दिलेली असतानासुद्धा तुम्ही आपलूसच्या जनतेकडे पाठ फिरवली आणि आज तुम्ही आम्हाला या ठिकाणी परत एकदा खोटं आश्वासन देत आहे की या ठिकाणी आम्ही सत्ता सत्तेच्या माध्यमातून आपल्याच्या जनतेच्या विकासासाठी पैसे आहे त्यामुळे माझे त्यांचे आव्हान आहे की यांच्या भूलतापांना आपण बळी न पडता घड्याळासमोरील बटन दापून ज्या उमेदवार आहेत ॲडव्होकेट देवयाने रास्ते आणि नगरसेवकसाठी उभे उभे असलेले उमेदवारांच्या समोरील घड्याळे बटन दाबून त्या उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्यावं एवढंच विनंती आव्हान या ठिकाणी आपल्या सर्व नागरिकांना करतो आणि शब्द संपतो जय जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवारकर या सेवा क्रमांक दोन हजार हो चारच्या उमेदवारांच्या हो प्रचारातून या ठिकाणी उपस्थित सर्व मतदार बंधू घेऊन आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आम्ही आपले आभारी मानतो आभार मानतो आणि हा कार्यक्रम ज्यांना रेशन कार्ड आहे आणि माल मिळत नाही मी उद्या दुपारी दोन वाजता रंजीदार तुमच्याकडे येतो ज्यांना रेशनचा माल मिळत नाही आणि रेशन कार्ड आहे त्यांनी त्या रेशन कार्डवर जेवढ्या लोकांची नावं आहेत त्या रेशन कार्डमध्ये त्या सगळ्यांच्या आधार कार्डची झेरॉक्स आणि रेशन कार्डची मागच्या पुढच्या पानाची झेरॉक्स द्या तातडीनं ते ऑनलाईन करून माल चालू करण्याची व्यवस्था दादाच्या नेतृत्वाखाली केली जाईल त्या <laughs> ठिकाणी <laughs> सर्व मतदार बंद होतं गेली आपण या ठिकाणी प्रतिसादाला आमचे विचार ऐकले परत एकदा आपल्या सर्वांना घडाळ्या या समोर पटन दाबवून आमच्या सर्व